एक आपल्या दरवाजात एक पंडित आला होता माहिती का, तो म्हणलं तुझे दोन लग्न होणार आहे.
बघ आता माझा मुलगा मला शिकवतोय इंस्टाग्रामला अकाउंट खुलायला, पण मला येत नाही. आता काय करायचं? पण माझ्या नवऱ्याची खूप इच्छा आहे की तू बाबासाहेबांवर रील बनव.
की मम्मीने रजिस्टर बनावं.
फक्त गाडी मंगल मावशी घराच्या बाहेर नाही लागणार, डायरेक्ट घरात जाईल.
डायरेक्ट हॉस्पिटलच्या बाहेर लागेल ते का?
की 10वी पर्यंत इथं चौकात जायचा तेव्हा खरं सांग, गर्लफ्रेंड कोण कोण होतं तुझ्या इथल्या?
व्यवस्थित नव्हतं. वाईट घाललं. 2 दिवसापूर्वीच गाडी ती काढून नीट करून आणली ती. परत आज परत जाऊन 2 दिवस तास तिथं वायाला घालायची म्हणून म्हणलं जाऊन दे. हाय, हॅलो, नमस्कार. रॉयल प्रदीप ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर काल ब्लॉग नाही आला गाईज, कारण की पायलचे मूड स्विंग. पायलने काय बोलायचं तुम्हाला आता, आज पण तेच चाललंच. आणि मी ही वरती आणली मॅट्रेस आणि एक मॅट्रेस मी अशी वरती टाकली तिथं, हे बघू शकता तुम्ही. तर वरती टाकली, ती नंतर ओपन करायची. आणि इथं पायलावरती हे बघा,
<laughs> ती नंतर म्हणजे पुढच्या वर्षी.
ओव्हन नीट करणारा आला होता, तर तो ओव्हन नीट करणारा म्हणला की खर्च आहे त्याला 2500 रुपये. तर त्यामुळे आम्ही तो ओव्हन पण नीट नाही केला. मग तो ओव्हन आम्ही नंतर नेक्स्ट टाईम नीट करणार, त्या जागी आम्ही घेणार आहे इंडक्शन चुला. आता आम्ही चाललेलो आहे
चहा प्यायला.
चहा प्यायला. आज दत्त जयंती आहे आणि ते दत्त जयंती खूप जोरात आहे. तर आता बघू घरातलं एक बाहेर जेवायला जात आहेत की काय ते माहीत नाही आपल्याला अजून. तर आम्ही चाललेलो आहे. तर चला आता निघतो आम्ही, खालनं चावी घेतो आणि जातो आम्ही आमच्या पुढच्या मार्गावरती
पुढच्या मार्ग, कोणत्या मार्गावर?
चहा प्यायचा.
चला.
चल
हाय गाईज, तर आज सकाळपासून काही ब्लॉग नाही घेतला आणि कारण की आज ब्लॉग नाही घेऊ वाटलं मला सकाळपासून. आणि चला आता आता वाजले ते 6, मी आले चहा ठेवायला. चहा ठेवला, इथं चपात्या गरम केल्या ते प्रतीकला खायच्या चपाती. काल आपला ब्लॉग पोस्ट नाही झाला, असं होत राहतं कधी कधी, तो तुम्ही समजून घ्या. आज दत्त जयंती आहे, बघू आता कोण बाहेर जाणार आहे कोण नाही, मला तर अजून काही माहित नाहीये कोणाचा काय प्लॅन येतो. म्हणजे मला तसं स्वयंपाकाला लागायला. प्रतीकला बोलले मी की कोण जाणार आहे बाहेर कोण नाही ते सांग मला, म्हणजे तसं मला स्वयंपाकाला लागतं येईल. आता 6 वाजून गेले तर तसं पण बघू आता काय प्लॅन होतोय. पहिलं तर आपण चहा पिऊया. गाईज या चहा प्यायला. इथं बघा
उलटा घे ना, क्लिअरिटी कशी
किती नाटकी बघितली याची. वाटलं तुला वाटलं बॅक कॅमेऱ्याने घेतलं तुला चिकन दिसशील ना.
काय वाटलं? शिकणं नाही, क्लिअरिटी दिसलं म्हणजे शिकण्याच्या विषय नाही, मला माहिती आहे मी काय म्हणून.
या गाईज चहा प्यायला.
10-10 वेळा तेच तेच नको बोलून दाखवतो.
काळ्याचं नाही म्हणलं मी.
वाह क्या सीन है।
बघ शिक्षा दिली देवाने, बघितलं का? उलट बोलला बायकोला.
तू शिवाय द्या
नाही मी नाही शिवाय देत कधी, है ना दादू? या गाईज चहा प्यायला.
या चहा प्यायला.
हे दोघं सोबत बोललो, काहीतरी गोड चारणार आहे का मला? काय चारतोस बाई?
जेवायला झालं ना तिथं गुलाबजाम आहे.
मी नाही, एक चपाती आहे मला.
बस ना.
ए मी नाही येणार.
तर झालंय माझा चहा वगैरे पिऊन पायलचं चाललं इथं जरा थोडं थोडं जेवण आणि मम्मीचं रेग्युलर काम आणि तिच्या पप्पा आणि दाद्या बसलेले आहेत. तर जायचं दादाला तुम्हाला आता दादा जायचं साऊंड बघायला जायचं का नक्की साऊंड बघायला?
कसे कसे दोघं जाऊन एन्जॉय करून येणार.
चल की मग तू पण मावशी तिथं गाडी लावायची आणि चालत जायचं, जास्त लांब नाही.
बघ कुठे ते ग्राउंड?
शाळेपाशी माझ्या.
कोणत्या मावशी तिथं गाडी लावणार आहे?
मंगल माशी तिथं.
कळलं मला. लय मोठं आहे का?
बघू आपण. काय माहिती, आले म्हणतो मोठे.
मोठं आहे, बघून आला मग फोनवरती कॉन्टॅक्ट होता सगळे, बघितलं का कसं आहे देवा.
फोनवरती कॉन्टॅक्ट होतोय.
थोड्या दिवसांनी दादू इथला डॉन होणार आहे, डॉन दादू कांबळे. <laughs> अरे दादाला पण नाही माहिती अजून, मित्रांनी अजून आतापर्यंत एका फोन पण नसेल केलं ना, इकडे साऊंड लागलेत म्हणून.
कोणाला? मला कशाला फोन करते?
तुझ्या रे दादू भाईची ओळख बघ केवढी.
कवाई नाही, तुम्ही दोघं जावा मग चालत चालत.
आणि तू
मी गाडीवर येतो.
बघ कशाला आपण तिघं पण गाडी बसू.
मी गाडीवर येतो ना. मग तू गाडीवर ये, आम्ही दोघं चालत येतो.
चालेल, मी चालवून एकटी गाडी येते मला गाडी चालवता.
हां.
फक्त गाडी मंगल मावशीच्या घराच्या बाहेर नाही लागणार, डायरेक्ट घरात जाईन.
डायरेक्ट हॉस्पिटलच्या बाहेर लागेल ते, कारण गाडीसोबत पाहिजे.
नाही, डायरेक्ट घरात जाईन, मंगल मावशीच्या घरात डायरेक्ट. आताच मावशीने कलर बिलर दिलाय मग तो सगळा बरोबर होऊन जाईल. गादी कधी टाकायची म्हणलं होतं आज टाकू म्हणून.
उद्या. डोकं दुखत होतं ना माझं, ते डोकं दुखत होतं माझं, मी माझं नाही टाकलं.
मस्तपैकी आज मग त्या गादीवर झोपला असतो आपण, पण आज झोपलो असतो ना लवकर टाकलं.
उद्या झोप ना. काय पण उद्या झोप ना.
कसं वाकडं बोलतोय की नाही,
काय वाकडं बोललोय मी आता? आज नाही टाकलं तर काही झोपणार, उद्या झोपणार ना.
काय बोलू आता याच्यावरती, काय नाही बोलू शकत.
बरोबर आहे, काहीच बोलण्यासारखं नाहीच ना. तर दादाला एक 5-6 दिवस सुट्ट्या. किती सुट्ट्या शाळेला? 4 दिवस. त्याचं एक हां, त्याचं की आजच त्या शाळेत गेलो होतो.
त्यातली एक संपली आहे, तीनच राहिल्या.
बोर्डाचा
तिकडं का नाही घेतला तू ब्लॉग वगैरे? का
फॉर्म भरायचा होता. हां, अरे कसली थंडी वाजते त्यांच्या शाळेत 12 वाजता.
मोबाईल घेऊन जायचा. 12ला गेलते.
तिसऱ्या फ्लोअरवर गेलो तर मनाची थरथर थरथर थंडी वाजत होती. डोंगरावर त्यांची शाळा. त्याचा फॉर्म भरायला गेलो, बोर्डाचा फॉर्म वगैरे भरून आलो आणि आल्यानंतर मग घरी आज काही काम नसणं झालं, त्यामुळं माझं सगळं कामाचा बत्त्यापोळ झाला. ज्या वेळेस लाईन यायचं होतं त्याच वेळेस तिकडं जायचं होतं. लाईनीला गेलो ना, काय नाही काय नाही, आज काहीच झालं नाही काहीच. आणि संध्याकाळी जाणार होतं, पण संध्याकाळी दत्त जयंतीमुळं सगळीकडं जॅम असणार, सगळीकडे जेवण वगैरे असणार, सगळे रस्ते बंद असणार, त्यामुळे आजचा दिवस गेला.
हा ना, डीजे वगैरे असणार सगळीकडं.
आता उद्याच्या दिवशी आम्हाला पनीर आणि दही वगैरे बनवायचं आहे. उद्या पनीर बनवायचं आहे काय करून, कस्टमरची ऑर्डर येते पनीरच्या.
ताक पण बनवायचं ना,
हां, बघू ना आता कसं काय मॅनेजमेंट उद्या, काय सकाळ सकाळ काय संपतंय, काय काय शिल्लक राहतं त्यावर डिपेंड असतं आपलं माल बनवायचं.
ताक.
आता शिकते गाड्या, मी आत्ता गाडीला ते शॉकअप्स टाकलं, नाही गाडी एवढी आपटायची ना आमची, काय बोलायलाच नको. आणि तिथं आता प्रॉब्लेम झाला आहे, एवढं सगळं काम केलं त्या दिवशी, एवढं सगळं काम केलं, बॅटरी डाऊन झाली. असं एक काम, अशी आमची गाडी, तुम्हाला सांगितलं असेल ब्लॉगमध्ये, एक काम केलं की एक काम वाढवते अशी गाडी.
एक काम केलं.
मुलीचं काम करायची इच्छा होत नाही गाडीची आमच्या. एक काम केलं की वाढवते म्हणजे वाढवते. आता तिला उद्या दुपारी मी बॅटरीला टाकल, बॅटरीला 2-3 तास लागतील, मग ती गाडी भेटणार आपल्याला.
बापरे,
आज टाकली असते पण आज कटाळा.
ते सांगते ना, आठवलं पाहिजे.
वैताग आला. 2 दिवसापूर्वीच गाडी ती काढून नीट करून आणली ती, परत आज परत जाऊन 2 दिवस तास तिथं वायाला घालायची म्हणून म्हणलं जाऊन दे. आज काहीच नाही केलं. आजचा दिवस असाच गेला, पण उद्याच्या दिवशी सगळे काम करून सगळं माल विकून यायचं आज काही करून. तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर. आम्ही येतो आता. आम्ही साऊंड बघून साऊंड बघून तिथं बहुतेक साऊंड बघा, तिथं व्हिडिओ नाही काढता जाणार, कारण तिथं असणार साऊंड आणि साऊंड असणार गाणी आणि तिथं पडणार कॉपीराईट.
तरी पण काढ, कुठं पळवले तिने व्हिडिओ.
तरी पण काढतो, प्रयत्न करतो तुम्हाला दाखवायचं. चल ठीक आहे, तुम्हाला बघायचं का कमेंट करा, बघायची असेल तर दाखवतो. कमेंट नाही केले की डिलीट करतो.
हा हा,
म्हण की गाणं
जग सारे झोपले तो नाही झोपला, पण का ते येतच नाही बाबा. बघ आता माझा मुलगा मला शिकवतोय इंस्टाग्रामला अकाउंट खुलायला, पण मला येत नाही. आता काय करायचं? पण माझ्या नवऱ्याची खूप इच्छा आहे की तू बाबासाहेबांवर रील बनव, रील बनव, बाबासाहेबांवर रील बनव, अशी त्यांची खूप इच्छा आहे.
की मम्मीने रजिस्टर बनावं, रजिस्टर आधी
साऊंड बघायला.
रजिस्टर बनावं.
हा
कर आता.
आता काय करू? माझा अवतार पण एकतर चांगला ना.
मम्मीला तर रजिस्टर बनायचं आहे. दादी गेला वाटतं तिकडे कसं.
पप्पानी पण बनवली पाहिजे मम्मी सोबत.
हा मग
काय
पप्पानी पण मम्मी सोबत बनवली पाहिजे
हा बनवा ना पप्पा, बनवा ना हळूहळू. पप्पा
कसं?
कपल व्हिडिओ.
बनवते.
हां
मावशी गेलता का?
ये लवकर घरी.
जाऊन आले, लय गर्दी असेल ना? कधी आले?
हा म्हण की
गाणं काय माहीत कळा ना मला त्याचं. हा
काय बाबा हो हे बघा
हा चला मग चहा बनव.
नीट दिसेना पण देत.
नाही नका येऊ आमच्या घरी.
काकू गेली काय? कुठे गेली काकू?
आम्ही किती प्रयत्न करतोय सकाळपासून.
तिकडं
लॉक चाललं, काकू गेली पळून.
काय झाले?
लॉक चाललं की म्हणलं काकू गेली पळून.
गप, तिकडे चहा प्यायला गेली काकू.
हो
गप्पा मारत मारत चहा.
बनवायला नको, बसल्या बसल्या
सेटिंग आहे काकूची, सेटिंग आहे तिकडं.
बसल्या बसल्या शाळा.
काकू कामावर आले की पहिली गप्पा मारायला जात. म्हणजे कसं आहे, काकूला चहा बनवायचं टेन्शन नाही. जिथं गप्पा मारायला जाईल तिथं चहा पिऊन येते काकू.
काकू उशीर येते मेन पॉईंट. आपल्या चहा कधीच आमचं सगळं टाइम टू टाइम असतं.
हा, आमचा 5ला 5:30ला
पहिली गोष्ट 6 म्हणजे 6 वाजता चहा, 9 वाजता म्हणजे 9 वाजता जेवण. आणि काकूचा काही टाइम नसतं.
9 कधी काय. थंडीचं तर मी तर म्हणतात थंडीचं सगळ्यांनी लवकरच जेवण केलं पाहिजे, कारण की जेवल्यावर तर अजूनच जास्त थंडी वाजते.
आणि काकूचा लवकर टायमिंग नसतं याच्या, कधी 7ला येते कधी 8ला येते.
8ला येते. आज लवकर आली पण काकू, कारण आज दत्त जयंती आहे. आज आम्हाला पण जायचंय बाहेर.
येस येस तरी पण चला साऊंड बघून ना शेत तिथून लय मोठं लावलंय.
पण माझं तर आता पोट भरलंय, ह्यांनाच पाठवणार आहे. गप. काय साऊंड बघायचंय? नाचता ते येणार नाही तिथं.
अरे ते अख्खा रस्ता बंद केला असतो, अख्खा रस्ता बंद करायचा अख्खा रस्ता.
मनातल्या मनात नाचायचं आपलं नाही यायचं. जीव इटून जाय. डीजे डीजे मॅन आलेत आपल्या घरात.
डीजे नाही फोन केला म्हणतो आला एवढे मारत पाहिला पाटा लगेच. चल म्हणलं जाऊन येऊ
कुठे गेलता मग?
चालू.
कुठे बसलेला?
चौकात.
कोणत्या चौकात? अरे देवा. मी अजून चौक नाही बघितला आहे.
झाली.
जाईल जाईल. ह्या ह्या वयात मी पण जायचो रात्री 10-10. मम्मी मला मागायला शोधत शोधत जायची माहितीये का?
हा, कुठं जायचं आज?
हा, कुठं जायचं लय आणि जे जायचो ना, कुठं जायचो काही सांगत नव्हतो.
खरं बोल, खरं बोल. पोरींच्या मागं फिरायचं खरं सांग, पोरींच्या मागं फिरायचं काय जातं?
पोरं थांबले, चल याच्या बड्डेला, चल त्याच्या बड्डेला.
प्रतीकला विचारू आपण की 10वी पर्यंत इथं चौकात जायचा तेव्हा खरं सांग, गर्लफ्रेंड कोण कोण होते तुझ्या इथल्या?
अरे
व्यवस्थित नव्हतं तसलं काय.
मी काय नाही बोलणार, मी खरंच काय नाही बोलणार.
10वी पर्यंत मला पोरी बिरींचं काही नव्हतं.
आहे ना दादू?
10वी नंतर मी सेम दादा होतो 10वी पर्यंत.
पण मी काय नाही बोलणार सोनू, मी काय नाही बोलणार तुला, खरंच काय नाही बोलणार.
फक्त मी पण मी अभ्यास होतो, फरक एवढा आहे. 10वी पर्यंत मी सेम माझ्यासारखं होतो. मी पोरी संकट बोलत पण नव्हतो 10वी पर्यंत.
सांग तर. बोलत नव्हता, पण असं बघितल्यावर आवडली तर असेल ना कोण?
नाही नाही, तसलं काहीच नव्हतं.
नाही आवडलेली कोणाच?
मी मित्रांना नाव ठेवायचं आधी, काय पोरीने बोलतात, हे करतात, ते करतात.
काय? आणि 10वीच्या नंतर तू दांड्या पिंड्या खेळायला जायचं तेव्हा?
10वी नंतर काय प्रॉब्लेम झाला, 10वी नंतर माझा आला मोबाईल, माझ्या हातात आला मोबाईल. हा विषय आला, हातात मोबाईल आला आणि त्यात मी फेसबुक अकाउंट खोललं हळूहळू. आणि फेसबुक अकाउंट खोललं का मग त्याबरोबर हळूहळू मग मी चॅटिंग करत करत मग मला काय लागलं पोरी संगत बोलायचं वगैरे वगैरे.
हा,
मग तेव्हापासून 10वी नंतर मी पोरी संगत बोलायला लागलो. मेन पहिली चॅटिंग वरती बोलायला लागलो.
मग तेच आपल्या इथल्या कोणत्या पोरींसोबत बोलणार?
आपली इथल्या नाही, असं काय नाही, अनोळखी.
नाही बोलणार.
मग ते फेक अकाउंट असो, पोरांनी काढलेलं किंवा काय असो, पण बोलायचो.
दांडिया खेळायला जायचं तेव्हा? दांडिया खेळायला जायचं तेव्हा?
नाही, नव्हतं बोलत
अरे किती खोटं बोलतो रे, लय खोटं, लय खोटं, लय लय खोटं आहे.
10वी नंतर.
10वी नंतरच विचारते.
हा, 10वी नंतरच म्हणतो, 10वी नंतरच बोलायला लागलो म्हणतो ना तुला मी.
11वीला जायचं ना दांडिया खेळायला तेव्हा कोणत्या पोरींसोबत?
हा हा, जायचो की.
आपल्या इथल्या पोरींसोबत असं एरिया एरिया.
असं कुठल्या असं एरियात नव्हतं बोलत, असं नॉर्मली.
खोटं बोलू नको आता, मला ब्लॉग मध्ये सांगायला मजबूर नको करू.
10वी नंतर नाही असं कोण बोलत.
तुला माहिती तुझे सगळे फेसबुकचे चॅट मी वाचलेले.
फेसबुकच म्हणतोय तेव्हा 10वी नसेल, तेव्हा 11वी किंवा 12वी असेल.
ह्याचे
10वीच म्हणतोय मी, 10वी पर्यंतच असेल ना, असेल बोललो असेल.
11वी होती तेव्हा, 11वी म्हणजे 11वी पासूनची चॅट मी सगळे वाचलेले आहेत. कोणत्या पोरींसोबत बोललेलं आहे, कोणत्या भेटला तर नाही कोणाला पण.
10वी पर्यंत तर मी असंच होतो. मग पहिली गोष्ट
हा रे, अँगल शूट चाललाय, गप गप. अँगल बघती मम्मी कोणत्या साईडने चाललंय.
जाऊन दे, करा, होईल होईल. चला आता तर ते तिकडे आपण जाऊन तसं तिथं गाडी लावू आणि चालत चालत.
तर हे बघा आता माझं श्री गणेश आहे.
अरे पण तुला कळतं का, मी तर आता जेवली सोनू.
जेवण पण नाही ना, जेवायचं म्हणत नाही मी, डेकोरेशन वगैरे बघून येऊ वाटल्यास, पण आवडतो जरा, तिथं भरपूर लोक ओळखतील विनाकारण.
लग्नातला घागरा घालू का?
घालू शकते.
सगळी फॅमिली येणार आहे,
तर गाईस मी लग्नातला,
अरे तिथं नाही म्हणत मी, खाली तीनबत्ती चौकात
गोलू येणार आहे. हा
तर गाईस आम्ही चाललोय,
मग तुम्ही काय मावशी काय येणार नाही का?
मावशीकडे तिथं बघून येईल.
डीजे बघायला. आता मी घालणार आहे लग्नातला घागरा, कारण प्रतिमाला मस्तपैकी आवरून जायचंय. तर आता मी करुणाला फोन करते, ये घरी माझ्या मेकअप वगैरे कर, केस वगैरे.
नाही, आती होते आती होते एवढं पण कोण म्हणतील बाबा लय शायनिंग मार लागले. तर चला मी ती का सांग, मग आम्ही दोघं गाडी जाऊन लगेच येतो.
नेल्स वाल्याला फोन करायला लागेल.
वाटल्यास त्या याला सोडून तर मग आपण दोघं जाऊ नंतर.
हा जावा ना तुम्ही.
हा
आणि तू जा मस्तपैकी तिथे पोरी बघायचं असेल तर पोरी पण बघ, एकदम तुला फ्रीडम आहे, काय विषय नाही.
हा हा, राहून द्या.
यही नहीं, अभी और सुनिए।
पण मला याच्यावर विश्वास आहे गाईज.
तर गाईच
मी ह्याला म्हणते पोरी पटव, पोरी पटव.
हा
कुछ भी।
मी त्याला म्हटलं तू दुसरं लग्न कर, म्हणजे माझं टेन्शन जाईल. लय वैताग देतो मला हा. खरंच सोडून तू दुसरं लग्न कर. ए, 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 एक आपल्या दरवाजात एक पंडित आला होता माहिती का, तो म्हटलं तुझे दोन लग्न होणार आहे.
आधीपासून म्हणायचे का नाही का?
<laughs> ऐक तर सोनू,
हा होय.
पण म्हणलं होतं की नाही, म्हणलं होतं की नाही तो पंडित तुला तसं
अरे
हा, दोन बोर आहेत तुला.
दोन दोन
दोन भोवरे नाही म्हणला, ह्याची ह्यो लव्ह मॅरेज करन पण ह्याची दोन लग्न होतील म्हणलं.
<laughs>
दोन दोन.
आणि पहिली जी बायको असेल ती टिकणार नाही.
टिकणार नाही म्हणला, जाईल निघून आणि नंतर त्याला अरेंज मॅरेज करूनच बायको आणावं लागणार आहे.
मी जाणारच आहे काय तसं, पण मी ह्याला लय वैतागले, लय वैताग देतो.
सांगितलं की मला वैतागली, खरं खरं बोलतो तुम्हाला वैतागली म्हणून.
हो हो, मला दिवसभर आज ह्यानी लय वैताग दिलेला, लय म्हणजे लय वैताग दिलाय, म्हणूनच मी ब्लॉग नाही घेतला.
किती लाल, किती ते लाल
खरंच सांगतो तुम्हाला, लय लय मागं लागतो नुसतं.
मग ते सांगितलं दोन लग्न होणार आहेत, पहिलं लव्ह मॅरेज होणार आहे आणि लव्ह मॅरेज वाले पळून जाणार.
सकाळपासून माझ्या मागं लागलाय, चल मला मोमोज खायचे, चल मला मोमोज खायचे, चल. ते झालं, चल मला चहा आणि क्रीम रोल खायचे, चल मला चहा.
मला चहा क्रीम गोला म्हणलं, कॉफी काहीतरी म्हणलं जरा बाहेरचं खाऊन येऊ.
तू गप्पाच बस. हा म्हणला, मग चहा नाही तर कॉफी प्यायला चल. सकाळपासून. आणि मी नाही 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 नाहीच नाहीच घेऊन गेलेला, घेऊन गेलेली परत घेऊन आले.
तर चला आता.
घेऊन गेले होते पण मलाच खायचं नव्हतं म्हणून मी याला खाऊ नाही दिलं. मग आता म्हणून एवढं खाल्लं तिथं, कारण त्याच्या आवडीची भाजी नव्हती सकाळपासून. त्याला ते वांग बटाटा आणि त्यात ते शाकभाजी होती मिक्स, त्यातलं ते वांग त्याला आवडत नव्हतं.
वांग आवडत नाही मला मेन.
तर म्हटलं तुला अंड्याची पोळी <laughs> पोळी पण ऑप्शन दिला होता.
राहू दे, चला. ते दादे गॅसवर बसलाय तो मग बसून घेऊन तिथं म्हणतोय मला फोन करून बोललाय आणि गप्पा मारत बसले. तर आम्ही जाऊन येतो म्हणलं.
ती व्हिडिओ करायची का?
त्या पण चाळीत आहे ना.
कोणाचं आहे?
काय त्रिशाच आहे ना बाबू.
सम्या? हा?
एकच असत.
आता किती चालले दोघांचे?
हे बघा, आले आले जेवण करून आले बाहेर जाऊन पहिल्या पंक्तीला. बाबू
सम्या लय चालायला लागलाय, लय चालायला.
आ, आ.
खालचं काय ते त्याला काय दावा?
अरे थांब की.
काय केलं पाहिले त्याला?
लिपस्टिक लावली त्याला, म्हणलं पुसायची नाही, नाही तर मी अजून लावल. पुसली तर अजून लावल तुला लिपस्टिक.
नीट तर लावायची ना ती, असं वाटतं लागले का नाही त्याला.
हे बघ आता अजून एक लावली इथं बघ.
पडलं एक हरवलं.
तर गाईज सगळे चालले जेवायला. बघा कसे पळायला लागले. थांबा दाखवते हा तुम्हाला. काकू, दादू आणि मी
चला चाललंय जेवायला.
इथं आम्ही आरामात बसलोय. इथं बघा, इथं घाई बघा, यांची घाई बघा, पिशवी घेऊन चालले.
हे पहिला बघा, हे बघा.
अहो पिशवीत जेवण मिळणार नाही. चला आता आपण जाऊया जेवायला. मला भूक नाही, प्रतीक सोबत थोडंसं खाते काहीतरी. काय जेवण आहे ते बघू पहिलं,
जेवण काय असणार आहे ते? वरण भात आणि भाजी. त्याच्याला पाच पाच पकवान द्यायचे का?
मग खाईन मी थोडासा वरण भात.
हा का थांबा,
<laughs> मला म्हातारपण आलंय गाईस.
म्हातारे बायला उठवायला लागतंय. हा गरोदर पण आलाय रे, गरोदर पण दोन.
काय अहो नको लागलं ना माझं म्हातारपण आलंय मला, गरोदरपणात म्हातारपण आलंय.
हा <laughs>
पप्पी कोणी पुसली आता मी बघा.
ए तो शिवाय येतो त्याच्या भाषेत.
परत घेतले. I, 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 I.
A चला जेवायला.
मोतीचूर लाडू बनवलं होतं. असलं लाडू जर होतं ना घरी बनवलं होतं आचार्यनी.
आमचं म्हातारं दिसत नाही मला समोर.
पुढे गेलं.
मला वाटलं गेलं.
त्या आब्याच्या बायको.
या जेवायला. इथं बघा मेनू बघा, हा वेगळा भात आहे, हा मसाला भात आहे आणि हा वरण भात, बुंदी आणि शाक भात. इकडं बघ, हे तर नवीन सुरुवात पण केली बाबा. सगळे आमची फॅमिली बसली.
हे बघा जेवायला बसला, जेवण चालू आहे. पायाचं जेवण झालेलं आहे, तिला काय ताट उचल चालू नाही त्यामुळं हे बघा मम्मी दिलेलं ताट असून तिचं आणि जेवण सगळ्यांचं झालेलं आहे. आता आम्ही जातो इथून घरी. हे बघा इथं मंदिर आहे, दत्त मंदिर. खूप जुनं आहे मंदिर, खूप म्हणजे खूप जुनं आहे.
टीमला सगळं फिरून आणलंय.
दर्यात नेलं होतं ना
बरोबर आहे. मग तू आपण पण दऱ्यातच नेऊ यांना. दऱ्या खोऱ्यात नेऊ.
नाही आपण दापोडेल नेऊ.
थांब जर लहानपणापासून आजोबा तर नेलतं का नाही तुम्हाला? मग आता तुम्ही म्हातारपणानं आम्हाला ने ना फिरायला.
जायचं ना, जाऊ ना आपण कोकणामध्ये.
हा तू पण नाही फिरलो.
मी पण नाही फिरलो, आपण पण फिरू.
किती लेक आहेत आम्हाला? आम्हाला तिघी बहिणींना चौघी बहिणीला धरलं
आम्ही तर फिरलो बाबा लय आहे ना रे सोनू?
ले ले ले
धरून 10 लेक आहेत.
आम्ही तर लय फिरलो संसारामध्ये.
10 लेकांनी आम्हाला तिघींना फिरू शकत नाही.
जाऊ सगळं.
10 आले का कशी काय?
त्यांचे बायका नाही का, पोरं आहेत, मिनी बस कराय.
अगं पण मेन आता आपण म्हातारे आहेत ना, आम्ही वय वृद्ध झालोय माणसं, आम्हाला कुठंतरी फिरायला न्या.
हा.
वृद्ध म्हणते ते, वृद्ध.
रिमोटवर लाव ना गाडी, रिमोटवर.
बायकांना तुम्ही कधी पण घेऊन जाता.
नाव आम्ही तर नाही फिरलो अजून.
अरे आता बघ
अरे आमच्या बायकांनाच नाही नेलं यांनी, बायकोलाच नाही नेलं अजून.
तुमच्या बायकांना तुमची पोरं नेतील, आम्हाला काय करायचंय? पण
कुठं जायचंय कुठं पण
सोनूची काय हिंमत आहे त्याच्या मम्मीला फिरायला घेऊन जाईल? मी आहे ना इथं.
आमच्या पोरांकडनं आम्हाला अपेक्षा आहे.
मला नेलं नाही अजून, तो काय मम्मीला घेऊन जाईन फिरायला? का तिकीट पण काढून देईन मी? कसं तांडव करण मग मी?
दोघींमध्ये हँग झाले ते.
मग चांगला पॅटीस बनवून टाकलाय सोनूचा. इकडून मम्मी, इकडून मी.
दादू
हा आमची अॅनिव्हर्सरी आता, तरी पण आम्ही कुठं फिरायला नाही जाणार आहे.
दादू काय ना ते शेणगेरे होय त्याचं.
आणि तू मम्मीला फिरायला पाठवायचं प्लॅनिंग करतोयस.
म्हणून तिने आम्ही त्याला विचारलं ना
हा, आणि तू असं प्लॅनिंग करायचं पण नाहीयेस. आता मी वृद्ध होईल इथं, पण तरी फिरायला नको नेऊ मला.
हे खरंच काढा, आम्ही कुठंतरी फिरायला.
होय सोनू?
हा.
कुठं जायचंय? शेगडला कुठं?
या महिन्यात गावाला नेणार वाटतं ना जोडीदार.
नाही. होय, महाबळेश्वरला का? महाबळेश्वर गोव्या बिव्याला तरी म्हण.
लांब गेली गोव्याला.
मावशी म्हणती महाबळेश्वर हे ते इथंच आहे.
अगं जाऊ दे की 10-10 हजार रुपये.
अगं पण गोव्याला काय आहे? गोव्याला कपिल लोक जातात
अहो मला माहितीये मावशी गोव्याला का
कपिल लोक
आणि महाबळेश्वरला
म्हणते.
लय खर्च होतो.
मला कळलं, मला कळलं, मला कळलं मावशी गोव्याला का म्हणतीये.
थांब की
पुण्यात एखादं ठिकाण शोध आपलं चांगलं.
म्हणजे आम्ही असं रूम घेतला होता ना, आम्ही डाळ भात असं बनवून खायचो घरात सगळं.
पुण्यातल्या पुण्यात कुठं भरपूर ठिकाण झालेत अशी की जिथं आहे ना आपण सकाळचं जाऊन संध्याकाळी रिटर्न येऊ शकू.
होय.
हे फिरायला चाललं.
खडकवासला.
कडक वाजला.
खडकवासला
मम्मी काय म्हणतेय, सकाळी जायचं रात्री परत यायचं.
One day return.
सकाळी जाऊन रात्री परत यायचं, अशी ट्रिप होती. गाईज, घरी आले मी आणि सर काय लवकर आले होते माझ्या आधी घरी, कारण मी हातरून टाकून गेले होते म्हणून आले. आणि आता मस्तपैकी ब्लॉग एडिट करून मस्त आडवे पडले ते. आम्ही उशीर आलो कारण की सम्यकला रडून आले मी. लय लय रडवलं मी त्याला. त्याच्या हातातून खेळणी घेतली ना, असला तर रडत होता तो, बापरे. तर आता आज लय मज्जा आली मला, कारण की लय दिवसातून आम्ही गेलो होतो, सगळे एकत्र जमलो होतो, लय गप्पा गोष्टी केल्या आणि आमचा फिरायचा पण प्लॅन चालला होता. फिरून फिरून आमचा 31चा प्लॅन झाला आज. कोण म्हणते मटण करायचे, कोण म्हणते मासे करायचे. आपलं काय नाही टेन्शन, आपण जायचं खाऊन यायचं, आहे की नाही रे?
आपण म्हणतो कोळंबी भात.
हा, मला यावेळेस यावर्षी काय काम नाही, कारण मी प्रेग्नंट आहे, तरीमुळे मला कोण काम नाही लावणार. हा व्लॉग मी इथं सेंड करते गाईज. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा.